भारतीय आदिवासी संविधान सेनामार्फत तळोदा शहरात रुग्णवाहिका चोवीस तास सेवा उपलब्ध करा यासाठी आरोग्य अधिकारी यांना निवेदन सादर. याबाबत सविस्तर माहिती अशी की उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे रुग्णवाहिका तुटवडा निर्माण होत असल्याने रुग्णवाहिका चोवीस तास सेवा उपलब्ध करण्यात यावी यासाठी आदिवासी संविधान सेनेमार्फत उपजिल्हा रुग्णालय येथे आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी दिलीप पावरा, तालुका अध्यक्ष जितेंद्र पावरा, तालुका उपाध्यक्ष जालिमसिंग पाडवी, तालुका सल्लागार कपिल गावित, तालुका सचिव राजेंद्र पाडवी, तालुका संघटक सतीश नाईक, सामाजिक कार्यकर्ता यांच्यासह आदी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aamcha Maharashtra न्यूजसाठी नईम शेख, शहादा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजी भारत आदिवासी संविधान सेना संघटनामार्फत प्रति माननीय आरोग्य अधिकारी सह उपजिल्हा रुग्णालय तळोदा, विषय उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे चोवीस तास सेवेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करण्याबाबत. आज तळोदा तालुक्याला लागून खेडेगावे आहेत, कमीत कमी शंभरच्या वरती खेडेगाव आहे. इमर्जन्सी गंभीर आपत्कालीन काही ॲक्सिडंट झालं, काही सर्पदंश झालं, विंचूदंश झालं, त्यासाठी वेळेवर उपजिल्हा रुग्णालय येथे ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध होत नाही आणि एकशे आठला संपर्क साधतात. राज्याने दिलेला आहे की काही आपत्कालीन घटना घडलेली तर एकशे आठला संपर्क साधायचं, एकशे दोनला संपर्क साधायचं, पण संपर्क करतात तेव्हा इथून प्रत्युत्तर असं मिळतो की ॲम्ब्युलन्स ना दुरुस्त आहे, बिघडलेली आहे असं सांगतात. वारंवार नागरिकांना प्रायव्हेट गाड्या करून उपचारला यावं लागतं. परंतु यासाठी आम्ही माननीय अधिक आरोग्य अधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर आरोग्य रुग्णवाहिका सेवे चोवीस तास सेवेसाठी उपलब्ध करावी, अन्यथा वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा अंमलबजावणी होत नसेल तर आम्ही संघटनेच्या वतीने, आदिवासी सामाजिक कार्याच्या वतीने व नागरिकांच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, ही नम्र विनंती. धन्यवाद.